खाली मुंडकं वरी पाय. नीम का पत्ता कड़वा है, नाना पटोले भडवा है. नीम का पत्ता कड़वा है, नाना पटोले भडवा है. भारतीय जनता पक्षाचा
जनता युवा मोर्चा व महिला आघाडी यांच्या वतीने नाना पटोले या काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षाने जे ओबीसीच्या बद्दल अपशब्द काढलेत आणि त्याबद्दल सांगितलं की या ओबीसीच्या लोकांचं हे स्थान आहे, म्हणून त्यांनी त्या ओबीसीच्या कार्यकर्त्याकडून त्यांनी त्याचा पाय धुवून घेतले आणि देशाचे न- पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी पंतप्रधानाचे पाय धुतले, म्हणून ते म्हणले की बा या लोकांची लायकीच ही आहे. म्हणून आज रोजी या हिंगोली जिल्ह्याच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने हिंगोली शहरामध्ये त्याला जोडेमारो आंदोलन केलेलं आहे. आम्ही त्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि इथून पुढे या काँग्रेसच्या नेत्यांनी कुठलाही जर समजा ओबीसीचा यांनी जर समजा अनादर केला तर याला याच्याही पुढे मोठ्या प्रकारे याचं आंदोलन करल आणि याला महाराष्ट्रामध्ये फिरण्यासाठी कुठलंही आम्ही त्याला मोकळीकता देणार नाही, त्यांचा विरोध करल. भारतीय जनता पार्टी या गोष्टीचा निर- निषेध करून इथे थांबतो.
युवा मोर्चा आणि महिला मोर्चाच्या वतीने जे नाना आलीच नाही त्यांनी नाना पटोलेंनी त्या त्यावेळेस महाराष्ट्रात या तमाम.